नसता कोण्याच माकडाने नाटकं करूनही ते बजरंग बप्पा आदरणीय असते की पंकजाताई असते किंवा आदर कोणी असेल त्याच्यात असले. कालच बघितलं तुम्ही भावानो, गारपीट हे झाली, वादळ वाऱ्यामध्ये प्रचंड नुकसान झाली. नुसतं ते बजरंग बाप्पा आणि पंकजाताई आदरणीय दोघं बी समजा रानात जाऊन भेट द्यायला, सांत्वन करू नका रे हराम करो, पैसे द्या त्या शेतकऱ्याला, तर तुम्ही म्हणता ना शेतकऱ्याचे पुत्र, नाही तर तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र असू शकत नाहीत, येत नाही. आणि आज तुम्ही नुसतं फोन लावा त्या दोघायला, कट्टाळ्या मेला तुमच्या गावातला, तर कट्टाळ्या मेल्यावर जर भेटायला नाही आले तर मला काय म्हणा, कट्टाळ्या मेला भेटायला येणार अवलादी द्या, आणि तुमचा इरी बाप मेला त्या पाच वर्षात मागं तर तुम्हाला भेटायला नाही आलेली अवलादी ह्याच आहेत, हे दोघं जण आहेत. त्यामुळं तुम्ही विचार करून मतदान करा, फक्त भूलथापाला बळी पडू नका. कुठं
यासाठी गेले चाळीस वर्ष झालं मराठा आरक्षणासाठी लढा उभा केलेला आहे. पण आम्ही आतापर्यंत कोणत्याही पक्षाला म्हणजे स- कोणत्या पक्षासोबत नाही तर कोणत्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला नाही. आमचा फक्त एकच हेतू आहे की कुठंतरी मराठा समाजाला आपल्या न्याय मागण्यासाठी कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यामुळे सातत्याने आम्ही काम करत आ- आलेलो आहोत. <clears throat> पण आता लोकसभेच्या अनुषंगाने कुठंतरी आता एक मराठा समाजाचं कुठंतरी नेतृत्व एक तयार व्हावं. आम्ही आतापर्यंत बघत गेलो आहोत की प्रत्येकावर आपला <clears throat> प्रत्येक मराठा समाजावर जे नेते असतील कुणी त्याचे मला नाव घ्यायचे नाही तर पण कुठंतरी एक संदर्भात आपल्या हक्काचा माणूस कुठंतरी त्या क्षेत्रामध्ये गेला पाहिजे, त्या हेतूने आम्ही आतापर्यंत काम करत आहोत. आणि लोकसम लोकसभेच्या अनुषंगाने राजेंद्र होके पाटील हे तुम्हाला सविस्तर बोलतील.
नमस्कार, जय जिजाऊ जय शिवराय. सर्व आदरणीय पत्रकार बांधव, जे की माझ्या जीवनामध्ये माझ्या जडणघडणीमध्ये तुमच्या सर्वांचाच मला आशीर्वाद आहे. पण भावांनो, आज पत्रकार परिषद पहिल्यांदा मराठा का समाजाला घ्यावायची वेळ का आली, तर मराठा समाजाची गेले चाळीस वर्ष झालं आदरणीय कैलासवासी अण्णासाहेब पाटील त्यांच्यापासून जे फार अण्णासाहेब जावळे पाटील असते, वडजे सर असते, ह्यांच्यापासून आम्ही आरक्षणाच्या लढ्यामध्ये म्हणजे वडजे साहेबापासून आम्ही सहभागी आहोत. आमची मागणी फक्त एकच होती, आम्हाला आरक्षणाची मागणी. आमची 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 मराठा समाजाची कधीही राजकीय पक्षाची मागणी नाही. आम्ही मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत, ह्या मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही समाजाची मागणी लावून धरलेली आरक्षणाची. आम्ही कधी कोण्या चिंदीचोर पक्षाला, कोणचाच असन ते भाजप असन, राष्ट्रवादी असन, काँग्रेस असन, शिवसेना असन, ह्याच्या आम्ही मागं कधी गेलेलो नाहीत आणि जाणारही नाहीत भविष्यात बी. आम्हाला फक्त आमच्या मुलाबाळाचं भवितव्य आम्हाला सुधारायचं आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही आत्ता बी आंदोलन जे उभारलं होतं प्रचंड प्रमाणात, आज राजेंद्र होके पाच महिने फरार होता, हे पाच महिने फरार होते, पुन्हा एक महिना जेलमध्ये राहून आले. आमच्यावर बोगस केसेस झा दाखल झाल्या, प्रचंड म्हणजे हे आम्ही दोघांचेच नाही तर माजलगाव तालुक्यातल्या कमीत कमी शे दोनशे पोराचे प्रचंड म्हणजे हाल झाले या प्रकरणामध्ये. काय पण हे कुठंतरी आता असं मेसेज असा चालला लागला आहे की काही समा काही पक्षाला असं वाटायला की मराठा समाज एखाद्या पक्षाची मक्तेदारी, कोणत्या पक्षाची मक्तेदारी कोणत्याच पक्षाने धरूनही की मराठा समाज कुणाचा गुलाम आहे म्हणून. आम्ही ना भाजपचे आहेत ना राष्ट्रवादीचे आहेत, आम्ही फक्त मराठा समाजाचे आहेत. जर कुणाला वाटत असेल मराठा समाजाचं मतदान घ्यायचं आहे, त्यांना फक्त एकच भूमिका जाहीर करावी सगळे सोयऱ्याची आणि कुणबीमधून ओबीसीमधून आम्हाला मराठा आरक्षण द्यायची. नसता कोण्याच माकडाने नाटकं करूनही ते बजरंग बप्पा आदरणीय असते की पंकजाताई असते किंवा आदर कोणी असेल, आम्ही कोण्या पक्षाचे मराठा समाज कोणाचा गुलाम नाही. मराठा समाज स्वतंत्र निर्णय घ्यायला तयार आहे, कारण आम्ही लाखोचे मेळावे करोडोचे मेळावे घेतलेत, हे तुमच्यामुळं नाही घेतले, आम्ही घेतलेत ते आमच्या लेकराबाळाच्या भवितव्यामुळे घेतलेत. हे कुठतरी ह्या पक्षांनी जाहीर लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नाही तर कुणी बी असंच म्हणाले पंकजाताईबद्दल कुणाला राग असन, बजरंग बाबा अस, ते दोघांनी काही केलं नाही. पंकजाताई निवडून आल्या तरी मालगावला विमानतळ होणार नाही का बीडला होणार नाही का ब बजरंग बाप्पा आल्याने होणार नाही. विकास जे व्हायचा ते होत राहील, चलत राहील, पण आम्हाला आमच्या भवितव्याचं मराठा समाजाला जर अस्तित्व निर्माण करायचं असेल, जिवंत ठेवायचं असेल समाज, तर कुठतरी आरक्षणच आम्हाला वाचवू शकतंय हे आम्हाला माहिती. पंचवीस वर्ष झालं आम्ही त्या गोष्टीसाठी लढायलो. आम्ही तुम्ही तुम्हाला पंतप्रधान, तुम्हाला आमदार खासदार करण्यामुळे लढायलात, इतक्याला केसेस घ्यायलोत, घरदारावर तुळशीपत्र ठेवलोत, हे तुमच्यामुळे ठेवणार आम्ही. आम्ही आमच्या लेकराबाळाचा मराठा समाज इथं जिवंत राहायला पाहिजे, ताट मानेला जगला पाहिजे. आज महाराष्ट्रात ज्या आत्महत्या होत्या सगळ्यात जास्ती मराठा समाजाच्या होत्या. का होत्या तर शेतकरी, मराठा समाज फक्त शेतीवर अवलंबून आहे. शेतक शेतकरी समाज मराठा समाजाला जमिनी आता कमी झालेल्या आहेत, दोन दोन अडीच अडीच एकरवर मराठा समाज आला आहे. आणि त्याच्यात असले कालच बघितलं तुम्ही भावांनो, गारपीट हे झाली, वादळ वाऱ्यामध्ये प्रचंड नुकसान झाली. नुसतं ते बजरंग बाप्पा आणि पंकजताई आदरणीय दोघं बी समजा रानात जाऊन भेट द्यायला, सांत्वन करू नका रे हराम करो, पैसे द्या त्या शेतकऱ्याला, तर तुम्ही म्हणता ना शेतकऱ्याचे पुत्र, नाही तर तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र असू शकत नाहीत. कशामुळे तुम्ही म्हणता शेतकरी पुत्र, ते म्हणतात मी हे. तुम्ही जर मदत करीत असता आणि त्याला आत्महत्या करण्यापासून आधी वाचवा, मग तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी राहू. आम्हाला राजकारणाचा नाद नाही, आम्ही करणार बी नाहीत कधी. आजही कालही नव्हतो कोण्या पक्षात, आजही नाही तर उद्या नसणार. पण आम्हाला कुठंतरी या बीड जिल्ह्यातला स्वाभिमान त्या नरेंद्र मोदीला समोर रेल्वे आणायची कवापासून माझा आजोबा सांगत होता रेल्वे येली रेल्वे येली, आता मला माझ्या नातवाला सांगत टाईम येईल रेल्वे येली रेल्वे येली, अरे कवा रेल्वे येली? त्या नरेंद्र आणि देवेंद्रला जर धाक दाखवायचा तर हे राजेंद्र तिथं पाहिजे. त्यामुळे राजेंद्र ओके लोकसभेला नक्की निवडून उभा टाकणार आणि निवडून बी येणार. जनसामान्याला मी आव्हान करणार, आम्ही कुणाच्या जेव्हा नाही पैसे बिसे आम्ही स्वतः मराठा समाज शेतकरी बांधव आम्ही हजारो बिलं काढून दिले, जे महेशचे काढले ते सगळे पत्रकार बांधवाला माहिती, जय महेशचे बिलं काढले कोट्यावधी रुपयाचे. एका शेतकऱ्याने म्हणावं राजेंद्र ओके रुपये घातला, पाच खिशात बी आत्ता एक रुपया बी नाही. पण मी मराठा समाज आणि शेतकऱ्याच्या जेव्हा बोलतो, सर्व धर्माच्या जेव्हा बोलतो की राजेंद्र ओकेला सर्व समाज शंभर रुपये तरी कमीत कमी एक एक जण देईन आणि त्याच्या जीवावर मी गाड्या गिड्या घेऊन सगळ्या बीड जिल्ह्यात फिरणार आणि स्वाभिमानाने सांगतो, मराठा समाज शेतकरी आणि मराठा शंभर टक्के आम्हाला मतदान करणार. का कोण्या प्रश्नाकडे देतोय? माझं एक जनतेला आव्हान आहे किंवा तुमची मोटरसायकल पकडली हे फोन उचलीत नाहीत, उद्याच्याला तुमची दवाखान्यात रक्त लागलं हे फोन उचलणार नाहीत, तुमच्या डिलिव्हरीचं काम आहे हे फोन उचलणार नाहीत, तुमचा ॲक्सिडेंट झाला हे फोन उचलणार नाहीत. मग हे का बोकांडी व्हायचं का आपल्याला? काय गरज आहे? जनसामान्यात राजेंद्र होकेचं मनगट तुमच्या हातात बसतंय, कवा धरून वाढायला तुम्ही तयार राहू शकतात. कोण्या आम्ही कधी बी सगळे सर्व मुस्लिम समाज असन, दलित समाज असन, ओबीसी बांधव असतील, सर्व माझ्या पाठीशी शंभर टक्के एक ठोकपणे राहते, कारण आम्ही कधी जातीवाद केला नाही, कोण्या समाजाला उद्देशून कधी बोललेलो नाहीत. पण हे दोन्ही जण जातीवादाचं षडयंत्र रचायला लागलेत. जाणीवपूर्वक ओबीसी मराठा वाद लावण्याचं काम हे शरद पवार आणि भाजपचं देवेंद्र फडणवीस करायला लागले. छातीठोकपणे आम्ही सांगतो, काय म्हणून तुम्ही जातीवाद लावला बीड जिल्ह्यात? आम्हा गावागावातला आमचा गावगाडा बिघडून चाललाय याच्यामुळं. कशामुळे जातीवाद? तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढायला लढायचे तर जातीच्या मुद्द्यावर लढायची काय गरज आहे? मग आम्ही आता तेच ठरलं की आम्ही रामचंद्रजी, आमची सर्व टीम, नगर सर असतील, सर्व आमचे मराठा बांधव, सर्वांचं आमचं ठरलेलं आहे की आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर जाऊ आणि तुमचे प्रश्न कोण सोडित आहे हे जनतेनं जाहीर समजा विचार करून मतदान करा. फक्त ह्याच्या भूलतापाला बळी पडू नका की हे ओबीसीचा आहे, हे मराठ्याचा आहे, ह्या मुद्द्यावर मतदान करू नका. तुमचं फायदा कशात होईल, तुमचे विकासाचे कामं म्या बघितलं, दोन हजाराच्या नोटाबंदी केल्या, रांगेत सगळ्या शेतकऱ्यालाच शेतकऱ्यालाच उभा टाकावं लागलं, मोठ्या लोकांना नाही टाकले. तुमच्या पीक कर्जाला तुम्हालाच रांगेत उभा टाकावं लागतंय. तुम्हाला बँकेच्या डी सी सी बँकेपाशी म्हाताऱ्या लोकांच्या पगारी भेटतात, उन्हामध्ये उभा टाकतात, कोणी येत नाही. आणि आज तुम्ही नुसतं फोन लावा त्या दोघायला, कट्टाळ्या मेला तुमच्या गावातला, तर कट्टाळ्या मेल्यावर जर भेटायला नाही आले तर मला काय म्हणा, कट्टाळ्या मेला भेटायला येणार अवलादी द्या. आणि तुमचा इरी बाप मेला त्या पाच वर्षात मागं तर तुम्हाला भेटायला नाही आलेली अवलादी ह्याच आहेत, हे दोघं जण आहेत. त्यामुळं तुम्ही विचार करून मतदान करा, फक्त भूलथापाला बळी पडू नका. कुठं हे ओबीसी, हे कुठं मराठा, किंवा हे भाजप असं, राष्ट्रवादी तसं, सर सगळं सारखे बॅकलॉगच भरलेत केव्हापासून, स्वातंत्र्य मिळाल्यापासून ह्याचा विकासाचा बॅकलॉगच भरा ना. नेमकं मला कळा ना नेमका काय बॅकलॉग आहे नेमकं. दरबारीशी एक येतं की म्हणतं हमी भाव आम्ही देऊ, ही विरोधात आटलं की शेतकऱ्याला हमी भाव देऊ, ते विरोधात आटलं की ते म्हणतंय आम्ही हमी भाव देऊ. अरे नेमकं देतात का हो? तुम्हाला सगळ्या सत्ता दिली या पाच वर्षात. आता कोण नव्हतं सत्तेत? उद्धव सत्तेत होता, देवेंद्र सत्तेत आहेत, एकनाथ शिंदे साहेब सत्तेत आहेत, अजितदादा सत्तेत आहेत. नेमकं देणार कोण मग? काय केजरीवालला बोलायचं का तिथून? काय नेमकं येड्यात काढायचं, जनतेला येड्यात काढायची एक परिसीमा असती. त्यामुळं शेतकऱ्याला आणि सर्व बांधवाला माझं आव्हान आहे की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर आणि ह्याच्या मुद्द्यावर मतदान करा, भूलतापाला बळी पडू नका. तुमच्या हक्काचा उमेदवार म्हणून मी जनतेसमोर छाती ठोकपणे येणार आणि हक्काने माझा चोवीस तास फोन चालू असते, मी कधीच फोन बंद.
फोन माझा कधीच बंद नसतो. त्यामुळं जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही हे गरीब घर घरचं लेकरू आहे, आम्ही काही श्रीमंत घरचे नाहीत, आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास, कारण आम्हाला कारखाने फिरखाने बघायची गरज नाही. हे कारखानदार किती टन मारते ते का ट्रॅक्टर मागं आम्हाला माहिती. ऊसाचे बिलं पंधरा दिवसात द्यायचा नियम आहे. शरद पवार साहेबांनी कधी दिलं का पंधरा दिवसात बिल अख्ख्या कारखान्यानं? कोण्या कारखान्याने दिलं पंधरा दिवसात बिल? आणि ह्याच्याच बँकेत ज्या शेतकऱ्याकडे कर्ज असतंय त्या बँकेचं यात त्या सहा महिन्याचं त्या शेतकऱ्याला लागतंय आणि ह्याचे शेतकऱ्याचे पैसे त्याच्याकडे असतात. प्लेट काट्यावर बाहेर वजन करू देत नाहीत. हे कायदा आहे तसा शरद पवार साहेबांनी काढलेला. त्या शरद पवार साहेबाला माझा विचार नाही का म्हणून शेतकऱ्याला बाहेर काटा करू देत नाहीत तुम्ही. बाहेर काटा करू द्या ना, कारखानदार माजलेत फक्त त्या टनाच्या ॲव्हरेजमुळं, रिकव्हरी चोरते आवर टनामध्ये पैसे कमी देत. त्यामुळं कुठतरी हे कुठतरी जाब शेतकऱ्यांनी विचारला पाहिजे. हे जाब विचारायला नरेंद्रला फक्त हे राजेंद्र पाहिजे. छाती ठोकपणे सांगतो, नरेंद्र आणि देवेंद्र दोघाचा खुटा उपटील नाही तर राजेंद्र होके म्हणून ते देईल. फक्त जनतेनं मला, मायबाप जनतेनं मला आशीर्वाद द्यावा एवढीच माझी विनंती. आणि पुन्हा एक सांगतो, मराठा समाज कोण्या पक्षाची जागीरदारी नाही, मक्तेदारी नाही. कुणी असं समजू नये डायरेक्टच उभा टाकून की मराठा समाज ह्या ह्या माणसाच्या मागे आहे. काही नाही. कोणी चिंदीचोर बजरंग बाप्पा सोनवणे आदरणीय असतील, पण त्यानं पाच वर्षात गेल्या आम्ही मतदान केलं, आम्ही धसाला केलं, आम्ही आडसकरला केलं, आम्ही बजरंग बाप्पाला केलं. कवर मराठा मराठात लावलं या शरद पवारनी. दरवेळेस आम्ही मतदान करायचं आणि पाच वर्ष पुन्हा थोबाडून डबल मालगावला एक व्हिजिटचा फोटो दाखवा बजरंग बाप्पानी, एक व्हिजिट द्यायला किंवा धारूरच्या घाटाच्या खालचा छटाक उसण्याला गेल्या वर्षी बिल दाखवा, राजेंद्र होके मी द्यायला छाती ठोकपणे पाठिंबा द्यायला तयार आहे. निव्वळ म्हणजे तुम्हाला गरज पडल्यावर आमच्या दारात येतात, ही आशा बाळगू नका. पंकजाताई बिन बजरंग बाप्पा दोघाला बी इशारा आहे. मी जनतेच्या दारात प्रत्येक मतदारसंघात जाऊन सगळ्याला विनंती करणार. आणि तुमच्या पत्रकार बांधवांचे अभिनंदन, म्हणजे आभार मानतो की तुम्ही सर्व आलात, याबद्दल धन्यवाद.